सत्ता पंचवीस वर्षांची,पण विकास शून्य; भोगावचा कायापालट करणारच. जिंतूर प्रतिनिधी रामप्रसाद कंठाळे. जिंतूर तालुक्यातील भोगाव जिल्हा परिषद सर्कलचे भाजप उमेदवार रविसर देशमुख आणि मानधनी पंचायत समिती गणाच्या उमेदवार सौ सोनीताई माधवराव दराडे यांच्या प्रचारार्थ घेवडा खरदडी येथे प्रचार संवाद बैठक मोठ्या उत्साहात पार पडली. यावेळी रविसर देशमुख यांनी भोगाव सर्कलच्या दुरवस्थेवर बोट ठेवत विरोधकांचा खरपूस समाचार घेतला. पंचवीस वर्षांच्या सत्तेला आता परिवर्तनाचे उत्तर. रविसर देशमुख बोलताना म्हणाले की, भोगाव सर्कलमध्ये गेल्या पंचवीस वर्षांपासून एकाच गटाची एकहाती सत्ता असूनही विकासाच्या नावाने आनंदी आनंद आहे. गावागावात रस्ते नाहीत, शाळांची अवस्था बिकट आहे आणि पिण्याच्या पाण्याचा प्रश्न अद्याप सुटलेला नाही. ज्यांनी सत्ता भोगली त्यांनी विकास केला नाही, पण आता आम्ही भोगावचा विकास हाच ध्यास घेऊन मैदानात उतरलो आहोत. पक्षनेतृत्वाचा विश्वास सार्थ ठरणार. पालकमंत्री मेघनाताई साकोरे बोर्डीकर, माजी आमदार रामप्रसादजी बोर्डीकर, जिल्हाध्यक्ष सुरेशराव भुमरे आणि तालुकाध्यक्ष गोविंदभाऊ थिटे यांनी जो विश्वास माझ्यावर टाकला आहे त्याला तडा जाऊ देणार नाही. पालकमंत्री महोदयांकडून विकासासाठी निधी खेचून आणल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही, अशी ग्वाही त्यांनी दिली. भोगावच्या विकासाची गाथा रविसर देशमुखांनी उचला, आता परिवर्तनाचा माथा. पंचवीस वर्षांची सत्ता त्यांची, विकासाला मात्र मुकली. भोगावच्या या मातीची प्रगती कोठे चुकली? रस्ते, शाळा, पाण्यासाठी रविसर आता धावणार, सोनीताईंच्या सोबतीने विजयाचे गुलाल उधळणार. मेघनाताईंचे पाठबळ अन बोर्डीकरांचे आशीर्वाद, कमळाच्या या चिन्हानेच मिटणार आता सर्व वाद. घेवडा खरदडी घुमतोय आवाज, परिवर्तनाची हीच ती वेळ. रवी सरांच्या कष्टाचा आता बसेल विकासाशी मेळ. विसरू नका, सात तारीख कमळ बटण दाबायचे, भोगाव आणि मानधनीमध्ये प्रगतीचे तोरण बांधायचे.